नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे गोविंदा हे नाव. गोविंदा हा जो अभिनेता आहे मित्रांनो, याचे अनेक चित्रपट, अनेक गोष्टी आपण पाहिल्या, त्याच्या अनेक चित्रपट सुपरहिट झालेले आहे आणि एक काळ त्याने जो आहे रुपेरी पडदा मोठ्या प्रमाणात गाजविला होता. परंतु तोच गोविंदा जो आहे मित्रांनो, त्याने व त्याच्या पत्नीने एक असं वक्तव्य केले जेणेकरून त्याचं सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. अनेक लोक जे आहेत त्याच्यावरती कौतुकाचा वर्षाव करत आहे, तर काही लोक त्याच्याबाबत जे आहे सुंदर अशा कमेंट करत आहे. तर नेमकं असं काय घडलंय आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. त्याचं झालं असं की गोविंदाची पत्नी असणारी सुनीता आहुजा एका वृत्तवाहिनीला मुलाखत देण्यासाठी गेली. त्या ठिकाणी वेगवेगळ्या विषयांवरती, वेगवेगळ्या मुद्द्यांवरती त्यांचं बोलणं चालू होतं. तर त्या ठिकाणी पत्रकाराने त्यांना जे आहे देव देवता वगैरे या मुद्द्यांवरती देखील हात घालायला लावला. त्या ठिकाणी बोलत असताना त्यांना विचारलं, ही जी लोक पूजापाठ करतात याबाबत तुमचं मत काय? तर त्यावरती गोविंदाची पत्नी असणारी सुनीता आहुजा थेट त्यांनी त्या ठिकाणी बोलत असताना सांगितलं, पूजापाठ जर करायची असेल तर कुठल्याही ब्राह्मण व्यक्तीच्या हाताने किंवा कुठल्याही ब्राह्मणाच्या हाताने पूजापाठ करू नका, कारण ते सर्वजण तुमच्यासोबत स्कॅम करत असतात, तुम्हा सर्वांना ते लुटत असतात. त्यामुळे तुम्हाला जर कधी पूजापाठ करायची असेल किंवा पुण्य कमवायचं असेल तर स्वतःच्या हाताने पूजा करा. जर देव असेल आणि देवाची पूजा केल्याने जर पुण्य भेटत असेल तर ती पूजा जो व्यक्ती करेल त्यालाच लाभ. याचा अर्थ असा होतो, तुम्ही जर एखाद्याला पैसे देऊन पूजा करायला लावताय तर त्या पूजाचं जे पुण्य आहे ते त्या ब्राह्मण व्यक्तीलाच भेटेल, तुम्हाला काय भेटणार? तुम्हाला तर तो ब्राह्मण मूर्ख बनून चालला जाईल. अशा प्रकारचं वक्तव्य करत गोविंदाची पत्नी असणारी सुनीता आहुजा यांनी त्या ठिकाणी जे आहे थेट परखड आपलं मत मांडलं. त्यामुळे त्यांचं ते जे वक्तव्य आहे सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं. अनेक जणांकडनं ते शेअर केलं जात आहे आणि अनेक जण त्याबाबत कॉमेंट्स देखील करत आहे. तरी तुमचं याबाबत काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.